राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. बीडमध्ये ना मस्साजोग प्रकरणामध्ये भयानक घडामोडी घडत आहेत आणि या सगळ्या घडामोडी रात्रीच्या घडत आहेत किंवा पडद्याच्या पाठीमागे घडत आहेत. सगळ्यात महत्त्वाची आणि खूप धक्कादायक अशी घडामोड घडलेली आहे काल दिवसभरामध्ये. तुम्हाला सगळ्यांना ऐकून धक्का बसेल की या मस्साजोग या प्रकरणामध्ये म्हणजे स्वर्गीय आमच्या संतोषांना देशमुखांची इतकी क्रूर आणि निर्दयपणे हत्या केली आणि या हत्येप्रकरणी जो मुख्य आरोपी आहे हा एका रातोरात बदललेला आहे. फार धक्कादायक बातमी आहे, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 9 तारखेला संतोष देशमुखांचं अपहरण झालं दुपारी 3 वाजता आणि 6 वाजून 6 मिनिटांनी की 3 मिनिटांनी संतोष देशमुखांची डेड बॉडी आपल्या केज तालुक्याच्या एका गावाच्या बॉर्डरवरती टाकण्यात आली. ह्या 3 तासामध्ये संतोष देशमुखांचं बंधू जे धनंजय देशमुख आहेत यांच्या संपर्कामध्ये विष्णू चाटे हा कंटिन्यू होता. म्हणजे या 3 तासामध्ये 35 फोन dhananjay munde यांनी केले, सॉरी धनंजय देशमुख यांनी केले विष्णू चाटेला आणि शेवटचा फोन आला किंवा 35 म्हणजे 36वा फोन आला तो विष्णू चाटेचा आला धनंजय देशमुखांना. या प्रकरणामध्ये धनंजय देशमुख त्यांचे जे भाऊ आहे शिवराज देशमुख म्हणजे आत्ते भाऊ यांनी जी फिर्याद दिलेली ही 9 तारखेला फिर्याद दिली होती. या 9 तारखेच्या फिर्यादीमध्ये त्यांनी आरोपींची नावं सकट सांगितली होती की ही ही आरोपी होते, अशा अशा प्रकारची हत्यारं होती. इतक्या सगळ्या डिटेल्समध्ये पुरावे असताना देखील आणि सगळ्यांना माहिती आहे या प्रकरणामध्ये विष्णू चाटेचा रोल खूप मोठा आहे. हा विष्णू चाटे ज्यावेळेला अपहरण झालं त्यावेळेला संपर्कात होता सुदर्शन घुलेच्या. अपहरण झाल्यानंतर मारहाण झाली त्यावेळेला संपर्कात होता. मारहाण झाल्यानंतर त्यांचा मृत्यू झाला संतोष देशमुखांचा, त्यावेळेला हा विष्णू चाटे संपर्कात होता. याचा अर्थ विष्णू चाटे या केसमध्ये किती डीपमध्ये अटॅच्ड आहे हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना समजते. मग हे पोलिसांना का समजत नाही आहे? आता काल कोर्टामध्ये घडामोडी घडली ती अशा प्रकारची की सुदर्शन घुलेची न्यायालयीन कोठडी संपत होती. त्यावेळेला SITनं सुदर्शन घुलेचा ताबा घेतला आणि SITनं असं सांगितलं कोर्टामध्ये की सुदर्शन घुलेकडे 2 मोबाईल होते, त्यापैकी एक मोबाईल आम्ही छत्रपती संभाजीनगर इथल्या सायबर लॅबकडे पाठवला, त्यांनी ती मोबाईल रिकवर केला. परंतु दुसरा एक मोबाईल फोन आहे त्याचा पासवर्ड हा आम्हाला सापडत नाही आहे, आम्हाला खोलता येत नाही तो मोबाईल आणि तो मोबाईल खोलण्यासाठी आम्हाला सुदर्शन घुलेची गरज लागेल, त्याला PCR द्यावा, पोलीस कस्टडी द्यावी. आणि त्याच्यानंतर सुदर्शन घुलेला 31 जानेवारीपर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आलेली. त्याच वेळेला SITनं हे देखील सांगितलं की सुदर्शन घुले हा तपासामध्ये सहकार्य करत नाही.
आणि याच्या अगोदर एकदा पोलिसांनी सांगितलेलं की विष्णू चाटे हा तपासामध्ये सहकार्य करत नाही, तो मोबाईल कुठे टाकलाय कुठे काय असं देखील हे करत नाही आहे, सांगत नाही. मला वाटतं की पोलीस ह्या सगळ्यांना जेलमध्ये घेऊन, म्हणजे पोलीस कस्टडीमध्ये घेऊन काय लॉलीपॉप देऊन प्रश्न विचारतात की नक्की काय करतात की ह्यांना सहकार्य करत नाहीत म्हणून हे आरोप करतायत त्या जजकडे जाऊन. नक्की तुम्ही कुठल्या अँगलने तुम्ही त्यांची चौकशी करताय? मग जर ते तुम्हाला काढा ना पट्टे बिट्टे काढा ना, तुमच्याकडे आहेत ना ते ठेवलेले, का नाही सहकार्य करणार कोण? याच असल्याच पट्ट्यांना मारण्यापेक्षा ते आमच्या संतोषांना देशमुखांची हत्या झाली ना. त्याच्यानंतर मित्रांनो या सगळ्या गोष्टीमध्ये सुदर्शन घुलेला पोलीस कस्टडी देण्यात आलेली 31 जानेवारीमध्ये. फक्त आता ह्या रिमांड कॉपीमध्ये जे काही एक दोन शब्द लिहिलेले आहेत ना, ऐकायला तुम्हाला मागे पुढे वाटतील, परंतु या शब्दांचं महत्त्व खूप मोठं आहे कायदेशीर प्रक्रियेमध्ये. काय तुम्हाला सांगतो, SITनं ज्यावेळेला रिमांड मागितला सुदर्शन घुले, तर त्यावेळेला सांगितलं की सुदर्शन घुले हा टोळीचा प्रमुख आहे. लक्षात घ्या शब्द, सुदर्शन घुले हा टोळीचा प्रमुख आहे आणि त्याच्याकडे दुसरा एक मोबाईल आहे, तो मोबाईलचा पासवर्ड आम्हाला सापडत नाही आणि त्या पासवर्ड ओपन करण्यासाठी आणि बाकीची चौकशी करण्यासाठी सुदर्शन घुलेची आम्हाला पोलीस कस्टडी पाहिजे. इथे लक्ष द्या, सुदर्शन घुले हा टोळीचा प्रमुख आहे. आता याआधी बोलायचे की या सगळ्यांचा प्रकरणाचा प्रमुख आहे तो विष्णू चाटे. त्याच्यानंतर समाज माध्यम असतील किंवा जनता असेल हे बोलायचे की या सगळ्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार हा walmik karad आहे. आता वाल्मिक कराडचा पत्ता कट केला, विष्णू चाटेचा पत्ता कट केला, सगळं आलं सुदर्शन घुलेवरती. सुदर्शन घुलेचा टोळी प्रमुख म्हणून उल्लेख केला SITने. याचा अर्थ कोणाला तरी वाचवण्यासाठी सुदर्शन घुलेवरती टाकले का? सुदर्शन घुले टोळीचा प्रमुख असूच शकत नाही. प्रमुख कळतं का तुम्हाला? मुख्य सूत्रधार असू शकत नाही तो. सुदर्शन घुलेला काय घेणं देणं पडले खंडणीसाठी? सुदर्शन घुलेमध्ये एवढा दम नाही आहे की तो 2 कोटी रुपयाची खंडणी मागेल स्वतःहून. अलग लक्षामध्ये, ही 2 कोटी रुपयाची खंडणी मागितली वाल्मिक कराडनी. कोणाच्या फोनवरून मागितली? विष्णू चाटेच्या मोबाईलवरून मागितली. लोकेशन काय होतं? विष्णू चाटेचं ऑफिस होतं. या ऑफिसमध्ये येताना आणि जाताना हे दोन्ही CCTV footage available आहेत, पोलिसांकडे असतील, आता पोहोचले असतील, पण हे समाज माध्यमांनी समोर आणले. त्या CCTV फुटेजमध्ये दिसतंय की walmik karad पुढे चालतोय, त्याच्या पाठीमागे सुदर्शन घुले, त्याच्या पाठीमागे विष्णू चाटे आणि त्याच्या पाठीमागे प्रतीक घुले, ते सगळे मग है ना. बालाजी तांदळे एक सरपंच होता तो. ह्या बालाजी तांदळेची अजून चौकशी का करत नाहीत पोलीस, त्याचा अजून एक पडलेला प्रश्न आहे. का हा बालाजी तांदळे प्रत्येक ठिकाणी आहे, प्रत्येक ठिकाणी ह्यांच्या सोबतीला आहे. मग बालाजी तांदळेची चौकशी देखील झाली पाहिजे. परंतु या सगळ्या घटनांमध्ये, या सगळ्या केसमध्ये एक गोष्ट तुम्हाला गांभीर्यानं मला सांगायची, या सगळ्या प्रकरणामध्ये समाज माध्यम असतील की काही ह्या प्रकरणं उचलून धरणारे नेते असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते anjali damaniya असतील आणि संतोष देशमुखांचं कुटुंब असेल, धनंजय देशमुख, पूर्ण त्यांची ती मुलगी आणि मुलगा, त्यांची आई, बहीण, बायको, ह्या सगळ्या लोकांनी ज्यावेळेला SITला, CIDला, पोलिसांना जेव्हा काही सांगू त्याच्यानंतर पोलीस ते लोक त्या गोष्टीकडे बघतात. परंतु पोलीस स्वतःहून या कुठल्या गोष्टींचा तपास करण्याचा इच्छा दाखवत नाही आहेत, असं एकंदरीत दिसतंय.
कारण ह्या सगळ्या गोष्टी जनतेला सांगावं लागतात की तुम्ही अशी पद्धतीची चौकशी करा, तुम्ही ह्याला चौकशी करा, तुम्ही त्याची चौकशी करा. अरे तुमचं काम आहे ना हे, तुम्ही करायला पाहिजे ना, तुम्ही त्यासाठी पगार घेता. हा केसमधले सगळ्यात मोठा एक ड्रॉबॅक देखील असू शकतो. नेक्स्ट आपल्याला काही काळानंतर बघायला मिळेल की पोलीस स्वतःहून इच्छेने काम करत नाही आहेत, जबरदस्तीनं त्यांना जेव्हा कोण जाऊन सांगेल की तुम्ही हे काम करा, मग त्याच्यानंतर ते हां असं, म्हणजे अशा पद्धतीचं सगळे आळमडळम काम चालू आहे. इच्छा नाही आहे की काय इच्छा वगैरे काय आहे की नाही पोलिसांची ह्या सगळ्या प्रकरणामध्ये संतोष देशमुखांना न्याय देण्याची. साधी सिंपल गोष्ट आहे की तू अहो येड्या गबाळ्याला देखील ही केस समजलेले, इतकं आपण बोललो त्या केस संदर्भामध्ये, तरी पण एकदा सांगतो, साधी सिंपल केस आहे, ह्याला एवढे जास्त कॉम्प्लिकेटेड करायची गरज नाही आणि मुख्य सूत्रधार बदलण्याची देखील गरज नाही. केस आहे खंडणीची, हत्येच्या अगोदर खंडणी झाली, बरोबर. खंडणी म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये 6 तारखेला आहे ना, 6 मी तारीख मागे बोलायला चुकत असेल, पण डिसेंबर महिन्यामध्ये खंडणीचा फोन झाला 6 डिसेंबरला I think, की विष्णू चाटे, सॉरी 29 डिसेंबरला फोन झाला. 29 डिसेंबरला फोन झाला, walmik karad ने फोन केला ह्याला कंपनीच्या अधिकाऱ्याला, इंजिनियरला, आणि कंपनीच्या अधिकाऱ्याला फोन करून सांगितलं की जर sudarshan ghule सांगतो तसं कर, नाहीतर आम्ही तुझे हातपाय तोडू आणि तुला या ठिकाणी काम करू देणार नाही. ही कधी झाली? 6 डिसेंबरला, 29 डिसेंबरला. त्याच्यानंतर sudarshan ghule वा हे जे सगळे गँग टोळी हाही घेऊन गेला त्या ठिकाणी 6 जानेवारीला, सॉरी 6 डिसेंबरला है ना. 6 डिसेंबरला गेल्यानंतर त्या ठिकाणी मारामारी झाली. मारामारी झाल्यानंतर 9 डिसेंबरला संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली. आणि हत्या झाल्यानंतर हत्येचं लिंक कोणामुळे झालं, म्हणजे हत्या कोणामुळे झाली? खंडणीमुळे झाली. कारण संतोष देशमुख त्या ठिकाणी कंपनीमध्ये होत असलेली भांडणं वाचवण्यासाठी गेलेले आणि त्यांच्याच गावातला एक तो सोनवणे नावाचा एक आपला मुलगा होता, तो मुलाला वाचवण्यासाठी त्या ठिकाणी गेले ते का सुरक्षा रक्षक म्हणून काम करत असणाऱ्या मुलाला मारहाण होत होती म्हणून. आणि त्यानंतर ही सगळी भांडणं झाली. म्हणजे लिंक कुठून जोडते? खंडणी. खंडणीसाठी वाल्मिकनी फोन केला, त्या खंडणी घेण्यासाठी sudarshan ghule त्या ठिकाणी पोहोचला आणि त्या ठिकाणी यांची बाचाबाची झाली आणि त्यांची मारामारी झाली. ह्या मारामारीमध्ये वाचवण्याच्या उद्देशाने संतोष देशमुख त्या ठिकाणी पोहोचले, त्यांच्यामध्ये हातापाई झाली आणि याच गोष्टीचा राग मनात धरून म्हणजे प्रतीक घुलेच्या वाढदिवसादिवशी मारलं प्रतीक घुलेला आणि त्याचे व्हिडिओ स्टेटस ठेवण्यात आले. या सगळ्या गोष्टींचा राग मनात धरून 9 तारखेला संतोष देशमुखांचं अपहरण केलं आणि अपहरण करून त्यांची हत्या केली. असे एक एकंदरीत ही स्टोरी आपल्याला दिसली या सगळ्या प्रकरणामध्ये. ह्याच्यामध्ये आणखी एक देखील गोष्ट समोर येत होती मध्ये मध्ये की संतोष देशमुख हे खंडणीच्या प्रकरणामध्ये वारंवार walmik karad च्या विरोधात जात होते आणि मध्ये मध्ये येत होते, म्हणून तो काटा काढायचा विचार केला होता त्यांनी. हा एक पाठीमागच्या काही दिवसामध्ये आपल्याला हे समजलं होतं.
आता साधी सिंपल गोष्ट, येड्या गबाळाला देखील ही केस कळली. म्हणजे खंडणीसाठी फोन केला वाल्मिकने, त्याला कलेक्ट करायला गेला sudarshan ghule आणि त्या ठिकाणी त्यांची मारामारी झाली, वाचवण्यासाठी गेले संतोष आमचे देशमुख आणि त्याच्यानंतर भांडणं झाली आणि त्या भांडणाचा राग धरून हत्या झाली. मग या केसमध्ये तुम्ही सांगा मुख्य सूत्रधार कोण आहे? walmik karad मुख्य सूत्रधार आहे का sudarshan ghule? sudarshan ghule तर मधला प्यादा आहे ना, मग त्याला तुम्ही टोळीचा प्रमुख कसा काय केला? मग त्याला जर तुम्ही टोळीचा प्रमुख केला असेल तर येणाऱ्या काळामध्ये काय तुम्ही वाल्मिक कराडला आणि विष्णू चाटेला काय देव माणूस म्हणून सोडून देणार आहेत का? त्याच्या आता समर्थक ऑलरेडी बोलतात वाल्मिक कराडचे की walmik karad आमच्यासाठी देव आहे. मग त्यांचं तुम्ही मान राखून तुम्ही वाल्मिक कराडला बाहेर काढायचा प्रयत्न चालू केलेत का? किंवा विष्णू चाटे देखील वाल्मिक कराडचा सक्का मावस भाऊ आहे. उद्या जर हे सगळे फासावर लटकवले, म्हणजे न्यायाधीशांनी जर आदेश दिले या सगळ्या प्रकरणामध्ये की सगळे आरोपी फासावर लटकवणार, तुम्ही विचार करा फक्त एक गोष्ट, मंत्री महोदयांचा अत्यंत जीवाचा मित्र पंकजाताई बोलले की वाल्मिक कराडशिवाय धनंजय मुंडेचं पानही हलत नाही. म्हणजे तुम्ही यांची कनेक्शन स्टेबिलिटी किती आहे बघा, है ना, किती कनेक्शन जोडलेलं आहे यांचं. आणि याच्यानंतर विष्णू चाटे हा वाल्मिक कराडचा सक्का मावस भाऊ आहे. चला सोडा ते पक्षाचा तालुका अध्यक्ष वगैरे, नात्याने ना, रक्ताचं नातं आहे ना, सक्का मावस भाऊ आहे ना. उद्या जर फक्त तुम्ही कल्पना करा, उद्या जर न्यायालयाने सांगितलं की या सगळ्यांना फाशी द्या, तर तुम्हाला वाटतं का की walmik karad आणि विष्णू चाटे फासावर चढेल? अजिबात नाही वाटत, आणि कोणी चढू पण देणार नाही. मग त्याच्यासाठी काही तयारी नको करायला, मग हे अशा प्रकारची हळूहळू काहीतरी त्याच्यामध्ये तयारी चालू करायची. sudarshan ghule कुठल्याही अँगलनी या टोळ्यांचा प्रमुख नाही आहे. sudarshan ghule हा एक प्यादा आहे, त्याला करवून घेणं काम करवणं हे तिसऱ्या एका कोणाचं माणसाचं काम आहे. ह्या माणसाचं नाव काय आहे, हा माणूस कोण आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तो कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, कारण dhananjay munde लवकरच राजीनामा देणार आहे. त्याची आज बातमी आपल्याकडे येते, त्याचे आपल्याकडे व्हिडिओ बघायला मिळेल, त्याची व्हिडिओची प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्यासाठी चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय मल्हार.